एवढा पाऊस झाला कालचा, सगळं पाणी पाणी झालं. पाटाला सुद्धा पाणी आलं, पावसाचं पाणी आलं पाटाला. खड्ड्या सुद्धा भरल्या सगळ्या. एवढा पाऊस झाला, सगळ्या खड्ड्या सुद्धा भरल्या. काय मसोबा नारळ फोडायचं, पण असा पाऊस झाला वड्याला पाणी खाली आणि ऊसातून काही जाता येत नाही आता. तर आता वरची वरच नारळ फोडा लागणार आहे बाहेर. तर भया नारळ फोड मग, इथूनच फोडा, दर्शन गिर्शन घ्यावं लागेल आता. पाहिलं तर चौकड पाणी पाणी झालं. पोळ्याचं आज नारळ फोडायचं. निवद गिवद ठेव. अगरबत्ती लाव, अगरबत्ती लाव ना,
वारे नाही लागत मला.
लाव ना अगरबत्ती. हा तर पाणी पाणी सगळं पाणी पाणी झालं. इकडचं प्रसादी पटकन नारळ खाऊ वाटलं पटकन देवाच्या आपण दर्शन गिर्शन घ्यावं लागेल. चला आता वावरात नारळ फोडू, वावरातल्या देवाला. चल काढ आपली गाडी, प्लॅटिना गाडी. चल
घरून ब्लॉक बनवला.
चाललो थेट शेतात आता. शेतात तर काय पाणी हो, नारळ कसं फोडा आपण. सरकीत तर पाणी पाणी झालं सगळं. हो लोक तर पाणी झालं सरकीत आता.
हम्म सारखं कसं आहे.
गंगा का अजून असं जर महिनाभर लावून राहिला पाऊस तर, महिनाभर राहिला असं तर.
हा,
<laughs> हा मग
महिनाभर महिनाभर आले काय?
अरे बाबा, आमची काय फुलवार नाही पुसती.
मालकाचा दाखला लागेल ना वावर. ये तर काय बुजून गेली हो तुमची, सरसापाट झाली ये तर.
वरून पाणी होतं.
आपण आलो शेतात. शेतात पाहू शकता किती पाणी आहे मित्रांनो. आता म्हसोबा नारळ फोडायचा आहे. अरे बा, ये तर लय भरले हो. एका पावसात येर भरली सगळी, पाणीच पाणी, गंगा. तर नारळ फोड भाई आता देवाला म्हसोबा. आडच घ्या, आडच घ्या. कट करून घेतला का? पुढे ये, उभा घ्या आता.
घे पुढं, घे पुढं पुढं रस्त्यात त्यांच्या. हा टाक, हा टाक टाक टाक.
गवताची पेंडी घेऊन चाललो आपण घरी. सगळ्या भरल्या. गाडी धुवायची का? पाणी मारायचं गाडी चालू चालू मार मार पाणी गाडी भरत ना. किती मारलं तर होत नाही. वडा थांब थांब, पाणी मारून. गाडीला पाणी मारायचं का?